हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
हे जर खरं असेल ना तर ते खूप गंभीर आहे आई.
थांबा थांबा जरा, इतक्या घाईघाईत आपण कुठल्याही निष्कर्षावर नको यायला.
हा
अगं पण ती स्वतः म्हणतीये ना, तिने डोळ्यांनी पाहिलं आणि कानाने ऐकलंय म्हणून.
नाही ग, मी स्वतःच्या कानाने ऐकलंय. ती किरण तुझ्या बाबांना म्हणत होती मी तुझ्या प्रेमात पडले म्हणून.
नाही, मी माझ्या बहिणीवरचा अन्याय सहन करणार नाही. मी आत्ताच जाऊन त्यांना सांगतो, माझ्या बहिणीचं मन नाहीये थाऱ्यावर, अहो नका सोडू तिला वाऱ्यावर.
ए तू गप्पा बस.
आई
चुप. आई तू जरा शांत हो, असे भलतेच विचार नको आणूस ग डोक्यात.
हो ना.
अन्वी चल माझ्यासोबत.
हा.
तू आजी तुम्ही आईकडे लक्ष द्या.
हो.
आई काळजी घ्या. तू
हो हो.
उमी.
वहिनी
ताई
बरं वाटतंय का?
हे कुठे गेले?
स्टडी करायला गेले.
अन्वी, तू काय बोलतेस तुला कळतंय?
अगं हो, बाबा ह्या वयात प्रेमात पडलेत आणि तेही त्या किरणच्या.
अन्वी, उगाच काहीही बोलू नकोस.
मी कुठे काय बोलले? आईने तसं ऐकलंय ना.
मग तू आईचं बोलणं नीट ऐकलं नाहीयेस.
काय?
अगं आई म्हणाली की तिने किरणला असं बोलताना ऐकलं की ती बाबांना म्हणाली की मी तुमच्या प्रेमात पडले म्हणून.
याचा अर्थ तोच होतोय.
अगं असा कसा तोच होतो? मला सांग, जर समोरून तुला कोणी I love you म्हणालं तर त्याचा अर्थ असा होतो का ग की तुझं त्याच्यावर प्रेम आहे, तू त्याला I love you म्हणालीयेस?
ओह, म्हणजे हे तिचं वन साइडेड लव्ह आहे.
<laughs> मला मला तसंही वाटत नाहीये.
मलाही नाही कळत आहे.
अगं मला असं वाटतंय ना की आईच्या ऐकण्यात काहीतरी चूक झालीये, तिचा काहीतरी गैरसमज झाला असावा.
मग खरं काय हे आपण डिरेक्ट बाबांना विचारलं तर?
ते काय आपण आत्ताही जाऊन विचारू शकतो.
हा.
अन्वी,
अगं
असं विचारणं योग्य वाटणार नाही ना,
का योग्य नाहीये?
कारण मला आईच्या बोलण्यात काही तथ्यच वाटत नाहीये. बाबा असं अजिबात करणार नाही, आणि ती किरण अशी बोलली असेल तरी तिचं इंटेन्शन तसं नसेल ग.
ही किरण बाबांची जुनी स्टुडंट आहे.
हम्म
आपण जर हिच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन काढली तर?
मगाशी हेच माझ्याही डोक्यात आलं होतं, पण मी तो विचार लगेच सोडला, कारण बाबांवर आणि तिच्यावर संशय घेऊन त्यांच्या नकळत जाऊन अशी माहिती काढणं हे सभ्यपणाचं वाटत नाही ना.
का? ठीक आहे, जर कुणाला न कळता मी तिची सगळी इन्फॉर्मेशन काढली तर?
<laughs> कोणालाही न कळता, आणि ते तुला शक्य आहे?
हा हा म्हणजे मला एकटीला नाही जमणार, पण आपण दोघी माहिती काढू शकतो ना. हा हा,
<laughs> ठीक आहे, आजच जाऊयात तिची माहिती काढायला.
डन.
पुण्या गावाचा आला पाखरू, the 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 पुण्या गावाचा आला पाखरू, the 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 the.
काय र ते पाखरू कोण हाय?
पाखरू आला आहे आणि मला कसा माहित नाही आहे.
हा. अरे पाखरू म्हणजे घरात ती पोरगी आली ना साहेबांकडं.
ती पोरगी, हा असा बोलला, पाखरू बोलला आहे.
हा
ती पोरगी ना, अरे ती इश्क शिकायला आली आहे.
हा. अरे लाजतोस काय
अरे इश्क नाही बोललो आहे, इश्क.
मग?
आ
आ बया, म्हणजे आपलं साहेब ते शिकवतात?
अरे साहेब कसाला, ते तर मी पण शिकवू शकतो आहे. ए चंपा,
हा
ए बेबे, तुला पण शिकायचं आहे
काय
इश्क.
इसबया?
अरे इस बाया नाही, इश्क बया असा बोलला पाहिजे.
मग
ए चंपा, चल आपण प्रेमाचा अभ्यास करूया.
हा
ती पोरगी साहेबांची किरण आणि तू माझी किरण.
ना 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 नाही.
हा?
अरे म्हणजे ही शिकवणी काहीतरी वेगळीच दिसते हाय.
अरे वेगळीच आहे. अरे ती पोरगी आहे ना, ती इश्क या विषयावर पीएचडी करणार आहे.
हा काय
पीएचडी.
पिच पिचडी काय असतंय?
हा, अरे पीएचडी काय असतो ते मला पण माहित नाही आहे, पण त्या पीएचडी मुले काहीतरी खिचडी नाही पकायला पाहिजे.
या बया, कसली खिचडी?
हा, अरे तू बघितला नाही आहे आपला साहेब आणि ती पोरगी कसा एकमेकांसोबत रंगून जात आहे. त्यांच्या रंगामुळे ना मॅडमचा रंग उतरला आहे.
अरे मग बरोबरच आहे की, म्हणजे बाई माणूस आहेत त्या, त्यांना टेन्शन येणारच की.
हा, पण साहेबांचा मजा आहे.
हा अरे काय बोलतो आहेस तू?
अरे म्हणजे जबान पोरी बरोबर इस्क बिस्क बोलायला भेटतो आहे, हे काय थोडं आहे?
हा नाही म्हणजे साहेब तिच्या विषयात एक्सपर्ट असणार.
अरे असणारच आहे.
हा
अरे साहेब आपला शिकलेला माणूस आहे. मग
गजोधर, शिकलेले सवरलेल्या माणसांच्या माग ना आपोआप माणसं येतात.
हा
हा
हा हे तू बरोबर बोलला आहे. शिक्षण महत्वाचं आहे.
होय
मी पण शिकला पाहिजे होता. मी शिकला नाही ना याचा मला वाईट वाटतो आहे. मी थोडा तरी शिकायला पाहिजे होता.
होय, म्हणजे तुझं बरोबर आहे.
हा
म्हणजे तुझ्यासारख्या न शिकलेल्या सगळ्यांनाच असं वाईट वाटतं.
हा
आपण शिकलो असतो तर इथं अशी चाकरी करायची वेळच आली नसती.
अनन्या ही आमची अनन्या.
म्हणजे शाळेत कॉलेजात जाऊन मी डीएड बीएड केलं असतं, म्हणजे मी टीचर झाले असते. हा.
हा, तू टीचर झाली असती आणि ह्या टीचरचा मी प्रियकर झालो असतो.
हा. इस बया.
इस बया नाही, इश्क बया असा बोलला पाहिजे.
म्हणजे गजोधर, तू प्रियकर आणि म्या तुझी प्रेयसी.
प्रेयसी हा शब्द किती सुंदर आहे नाही?
हो, प्रिय अशी प्रेयसी, जी प्रिय असते ती प्रेयसी.
आणि प्रियकर म्हणजे काय सर?
ते तू शोधून काढ. तू पीएचडी करतेस ना या विषयावर, मग?
हो पण सर, प्रेयसी आणि प्रियकर हे नातं किती सुंदर आहे नाही?
खरंच खूप सुंदर आहे ना. पण ह्या नात्यातला जीव तितका मोठा नाहीये, खूप छोटा आहे जीव.
म्हणजे काय सर?
म्हणजे प्रियकराला प्रेयसीच्या भेटीची ओढ लागलेली असते. सतत दोघांना एकमेकांचा सहवास हवा हवासा वाटतो. आणि एकदा का सहवास मिळाला की वेळ पुरत नाही. दोन भेटींमधला अंतर खूप मोठं वाटू लागतं. विरह सहन होत नाही. पण पुढे जाऊन असंही होऊ शकतं की त्या दोघांना एकमेकांचा वैताग येऊ शकतो.
काय बोलताय सर? एक मिनिट, मी नोट्स.
लग्नानंतर हळूहळू आधीसारखा गोडवा राहत नाही या नात्यात. बहुतेक सगळ्याच जोडप्यांबाबत हेच होतं. आणि ही सत्यता सांगतोय मी. लग्नानंतर हळूहळू हे नातं बेचव होऊ लागतं. नमक का आयोडीन उड जाता है अशी अवस्था होते.
बऱ्याच नवरा बायकोंमध्ये ओढून ताणून धरून बांधून हे नातं टिकवलं जातं, पण ह्या नात्यामध्ये आधीच सगळं बिनसलेलं असतं. नाईलाजाने हे नातं रेटलं जातं.
नाही सर, असं नाहीये.
मी सांगतोय ना.
देवा देवा रे देवा, तू एक काय दिवस बघायला लावले. माझं नशीबच फुटकं आहे. सगळं संपलंय, सगळं संपलंय.
काय झालं?
काय झालं?
सगळं संपलंय आई, सगळं संपलंय.
हे देवा, आता किराणा संपल्यावर एवढ्या कशाला रडायचं? अगं गजोदरला पाठवायचं आणि मागवून घ्यायचा.
किराणा नाही गो,
मग
किरणमुळे सगळं घराणं संपायची वेळ आली बघ.
काय ते स्पष्ट बोल ना.
अगं ते किरणला सांगत होते की पती पत्नीच्या नात्यात सगळं बिनसलेलं असतं आणि नाईलाज असतो ते नातं रेटलं जातं म्हणून. म्हणजे माझं आणि यांचं नातं फक्त रेटलं जात.
अगं तू तू रडू नको ग, तू शांत हो बरं आधी. ही ना अनन्या आल्याशिवाय शांत नाही होणार. प्राजक्ता, अनन्याला बोल.
अगं आई, ती अनन्या आणि अन्वी कुठेतरी बाहेर गेलेत.
कुठे गेलेत
ते मला काही माहिती नाही, पण सकाळपासून त्या अनन्या, अन्वी आणि ओमी तिघही कुठेतरी बाहेर गेलेत माहिती काढायला.
कसली माहिती?
घ्या, आता कसली माहिती काढायला गेलेत हे मला काही माहिती नाही, पण माहिती काढायला गेलेत एवढंच मला माहिती आहे.
अनन्या, ए अनन्या.
आले.
अगं आई, खरंच घरात नव्हत्या त्या, आत्ता आल्या असतील.
काय ग
अगं बघ ग, तुझी आई का रडते ते.
आई, आता काय झालं?
अगं तुझे बाबा ते किरणला सांगत होते की पती पत्नीच्या नात्यातलं सगळं बिनसलेलं असतं आणि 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 नाईलाज असतो ते नातं रेटलं जातं म्हणून.
बरं मग?
बरं मग?
आई, अगं बाबा हे सगळं तिला अभ्यासाच्या संदर्भात जनरल बोलले असणार.
हा.
आणि मला सांग, हे खरं नाहीये का? अगं अशी म्हणच आहे ना, अतिपरिचयात अवज्ञा. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आपण अतिसहवासात आल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल आधी वाटणारी भावना आणि नंतर वाटणारी भावना यात फरक असू शकतो.
म्हणजे तुझ्या बाबांसाठी आता मी कुणीच नाहीये. ती किरण म्हणजे सूर्यकिरण आणि मी म्हणजे अमावस्येची रात्र.
अगं आई, तसं काही नाहीये.
मग?
मी आणि अनन्या त्या किरण बद्दल सगळी माहिती काढून आलोय.
बरं, काय माहिती मिळाली मग?
हेच की ती किरण बाबांची जुनी स्टुडंट आहे.
घ्या आता यात नवीन काय माहिती काढली? हे बघ, हे आम्हाला सगळं आधीपासूनच माहिती आहे.
अगं तू पण तिचा बॉयफ्रेंड सुद्धा आहे.
हा.
हा? हा?
हा?
हो, आणि त्याचं नाव आहे प्रफुल.
प्रफुल? अगं किती छान नाव आहे ग.
आई,
आणि आजी, तो प्रफुल आपल्या बाबांचा चांगल्या ओळखीचा आहे आणि तोही बाबांचा जुना स्टुडंट आहे.
हो.
आणि महत्वाची गोष्ट अशी की किरण आणि प्रफुल पुढच्या महिन्यात लग्न करतायत.
हा.
अरे वा.
काय?
हो, अगं मागच्याच आठवड्यात तो प्रफुल बाबांना कॉलेजला येऊन भेटून सुद्धा गेला.
तो मुंबईतच असतो आणि त्यांचं लग्न सुद्धा मुंबईत आहे. हा, किरणचे आई बाबा आणि भाऊ बहीण हे पुण्यात असतात.
हम्म. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी किरण पुन्हा पुण्याला जाते तिच्या आईबाबांकडे.
हम्म.
म्हणजे आज आपल्या घरात तिचा शेवटचा दिवस.
ब बघितलंस, उगाच कशात काही नाही आणि रडत बसते. वेडाबाई.
खरंच वेडीच आहे.
वेडाबाई ग वेडाबाई.
सर, तुम्ही कितीही काहीही म्हटलं तरी माझ्या बाबतीत असं कधीच होणार नाही. मी नेहमीच मनापासून प्रेम करत राहील.
कुणावर?
कोणावर? म्हणजे माझ्या होणाऱ्या नवऱ्यावर.
अच्छा, म्हणजे प्रफुल्लवर.
हा, अर्थात
अनन्या ही आमची अनन्या.
मी त्याला तक्रारीची कुठलीच संधी देणार नाही. तो शेवटपर्यंत माझ्यावर तितकंच प्रेम करत राहील.
तथास्तु, असंच होऊ दे. आणि असं होणं अशक्य नाहीये, असं होऊही शकतं. मी अशी खूप कपल्स पाहिली आहेत की ज्यांच्याकडे बघून वाटतं की हे प्रियकर आणि प्रेयसीच आहेत की काय. आणि अशीही कपल्स पाहिली आहेत ज्यांच्या लग्नाला पंचवीस ते तीस वर्ष उलटून गेली आहेत. त्यांच्याकडे पाहिलं की आत्ताच लग्न झालंय.
हो ना सर?
हो
हा.
हा, पण ते खरं असतं की लोकांसाठी म्हणजे वरवर दाखवतात हे मला नाही माहित.
आ सर?
अगं पण तुमच्या बाबतीत हे खरं करून दाखवा. हम्म
हो सर, नक्कीच. तुमचा आशीर्वाद असू द्या.
हम्म. ए, उठू नकोस. यशवंत हो.
बरं सर, मी निघते आता. संध्याकाळी ना पुण्याला पळायचं. काही अडलंच तर तुम्हाला कॉल करते.
ओके, चालेल चालेल.
ओके,
अगं तू इथे नाही आलीस तरी मी ऑनलाईन शिकवू शकतो तुला.
thanks sir. अरे या गडबडीत महत्वाचं राहिलंच की माझ्या लग्नाची पत्रिका द्यायची राहील.
काय? हो
सर, तुम्हा सगळ्यांना मी लग्नाला बोलवते. सो पत्रिका देताना मला सगळे समोर हवे. तुम्ही प्लीज घरच्यांना सगळ्यांना बोलवाल.
हो हो. अनन्या,
आम्ही सगळे इथेच आहोत.
काय? अगं
या या या.
ए ये बा हे बा सगळे ये बा. ये बाबा ये समोरून ये.
बरं झालं तुम्ही सगळे आलात. मला तुम्हा सगळ्यांना पत्रिका द्यायची होती.
ही माझ्या आणि प्रफुलच्या लग्नाची पत्रिका. तुम्हा सगळ्यांना माझ्या लग्नाला यायचं.
हो हो, आम्ही सर्व तुझ्या लग्नाला येणार बघ.
आणि हे काय,
तू कुठे निघालीस?
मी पुण्याला.
हम्म, तुझा पाहुणचार केल्याशिवाय मी तुला अजिबात पाठवणार नाही बघ.
अहो पण मी जेवले, खाल्ले आणि दोन दिवस इकडेच होते की.
अगं पण मी ते मनापासून केलेलं नव्हतं, त्यामुळे तुला आणखी दोन दिवस इथे राहावंच लागणार आहे. काय म्हणताय? हो.
अ- अहो पण मी मनापासून जेवले होते ना.
पण तरीही मी तुला दोन दिवस अजिबात इथनं हलू पण देणार नाहीये. तुला इकडे राहावंच लागणार आहे.
नंदिनी, अगं तिच्या लग्नाची खरेदी शिल्लक आहे.
असू दे, मी तिला जाऊ द्यायची नाही. आणि दोन दिवस तुझा मुक्काम आता आमच्याच घरी असणार आहे. काय?
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.